आज आपण अतिशय पौष्टिक असणारी काळ्या कोयरीच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे शेंगा स्वच्छ धुवून घेते मी, त्याला पुसून घ्यायचे आणि त्याचे तुकडे करून घ्यायचे. आता या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्यात. त्यासाठी गॅसवर पातेल्यामध्ये पाणी ठेवले, त्यामध्ये शेंगा घालून शिजवून घेऊयात आणि तोपर्यंत वाटण तयार करूयात. त्यासाठी भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीर घालून छान वाटण तयार करून घेतले. शेंगा देखील शिजल्या गेलेल्या आहेत. आता आपण फोडणी करूयात. त्यासाठी कढईमध्ये तेल घेतले, यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आणि याला परतून घ्यायचे. वाटण थोडंसं परतून झालं की यामध्ये हळद घालायची आणि यासोबतच यामध्ये मी काळा मसाला घालते. मिक्स करून घ्यायचं, मिनिटभर परतून घ्यायचं आणि यामध्ये शिजवून घेतलेल्या शेंगा घालूयात. त्यातलं पाण्यासहित घालायच्या, मिक्स करून घ्यायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला छान एक उकळी येऊ द्यायची. एक उकळी आली की गॅस कमी करायचा आहे आणि पाच मिनटं शिजवून घ्यायचे. तर इथे पाहू शकता खाण्यासाठी मस्त झणझणीत अशी काळ्या कोयरीच्या शेंगाची भाजी तयार आहे.